को सरे है हा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे कुमारी वैभवी संतोष देशमुख वैभवी आज देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आज तुम्ही सर्वजण आमच्या एक कुटुंब म्हणून सोबत आहात या तुमच्या सोबतीच्याच जोरावर हा न्यायाचा लढा उभारतोय पण आज मी एक सांगू इच्छिते ही घटना झाल्याच्या दिवशीपासून मनोज दादा हे त्या घटनेच्या दिवशीपासून आमच्या सोबत आहेत त्यांनी या लढ्यामध्ये साथ दिली पण त्यांची तब्येत ठीक नसताना ते एकही दिवस आराम न करता ते या लढ्यामध्ये सोबत आहेत या लढ्यामध्ये ते आजही त्यांची तब्येत ठीक नसताना आलेत मंचावरती त्या पण त्यांचे हे उपकार समाज कधीच विसरणार नाही माझे माझ्या वडिलांची जी हत्या झाली आहे ती खूप कूरपणे झाली आहे मला एवढंच वाटतं की आरोपी है, कटोर जे आरोपी आहेत त्यांना कठोरट कठोर शिक्षा झालीच पाहिजे आज माझे वडील पण त्यांचे विचार हे आपण कायम जपू त्यांच्या नावापुढे स्वर्गवासी लावायलाही आज आम्हाला म्हणजे माझ्या कुटुंबियांना मला गावकऱ्यांना आज खूप दुःख होते आम्हाला वाटतच नाहीयेत की हे आज आमच्यातून निघून गेलेत पण हा खूप मोठी घटना आहे ती सांगितलं

देण्यासाठी जर पद आणि सरकार या पुढे म्हणजे कमी पडत असेल तरी आई तुझा भवानी मी तुला एवढंच सांगते की आता तूच माझ्या वडिलांना न्याय दे आणि या या खुनामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना त्यांचा नरसंहार कर या या धाराशिव जिल्ह्यातून मी आई तुळजा भवानीला एवढीच मागणी करते धन्यवाद आपल्या सर्वांच्याच भावना याबाबतीत सारख्याच आहेत मी मंचावर भीम आर्मीचे राष्ट्रीय सचिव अशोक कांबळे यांना आमंत्रित करतो